CMARATHI, चर्चाही होणारच.
इचलकरंजी शहरातील आसरानगर 60 फुटी रोड इथं श्री माजी सभापती संजय केंगार यांच्या प्रभागातील नागरिकांसाठी आयोजित शासकीय योजनांच्या लाभार्थ्यांना पासबुक वितरण व धान्य वाटप कार्यक्रम आमदार राहुल आवाडे यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. या कार्यक्रमात प्रभागातील अनेक लाभार्थ्यांना विविध शासकीय योजनांचा लाभ मिळाला. या उपक्रमांद्वारे सामाजिक न्याय आणि सर्वसामान्य जनतेपर्यंत शासनाच्या योजनांचा लाभ पोहोचवण्याचा प्रयत्न करण्यात आला. या प्रसंगी माजी सभापती श्री संजय केंगार, नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उपक्रमाचं कौतुक करत नागरिकांना शासनाच्या योजनांचा जास्तीत जास्त लाभ घेण्याचं आवाहन केलंय. विनोद चिंगे, कुंभोज.